हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आता ज्वारी काढायचा आज दुसरा दिवस आणि आज सकाळचं आता सात वाजलेलं आहे. आंघोळ झालेला आहे आणि इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे मी. ताई भांडी घासायला लागल्यात, बाबा त्यांनी सगळे गेल्यात आता सकाळी सहा वाजताच. चला इकडे मी आलो आहे, आम्ही सगळं स्वयंपाक ते आवरून आणि येताना भाकर डबाच घेऊन आलो आहे आम्ही. दुपारी घरला जायचं नको म्हणून आज पूर्णच करायचं आहे म्हणून मशीन पण येणार आहे म्हणून डबा पण आणलं आहे दुपारचं. नाश्ता करून त्यांना मी नाश्ता घेऊन सगळं घेऊन आलो आहे आम्ही. आणि इकडं बघा मोडायचं एवढं झालेलं आहे. आणि इकडं खालच्या रानात आलो आहे आम्ही, तिथं वरचं सगळं झालेलं आहे. खालच्या रानात थोडं होतं ते बघा एवढं मोडून झालेलं आहे. इथं झाड होतं, झाडाखाली मस्त सावली होतं, सावलीत बसून सगळं आम्ही ते मोडून टाकलं. आणि कडबा गोळा करायला लागल्यात आणि आजच मशीन येणार आहे, मग आजच मळणी करायचं आहे म्हणून त्यासाठी आज पूर्ण झालं सगळं मोडायचं. हे बघा ज्वारीचं कंच सगळं मोडून टाकलेलं आहे आम्ही. आणि तिकडं ढीग आहे मोठ जास्त आहे तिथं आणि सगळं येऊन तिकडं टाकायचं, एका ठिकाणी करायचं. आणि आता दुपारचं एक वाजलेलं आहे आणि इथं झाडाखाली आम्ही जेवायला चाललेलो आहे. त्या खा वरच्या रानातलं घेऊन इकडं खाली टाकलं आम्ही आणून. या जेवायला तुम्ही पण कोबीची भाजी, भाकरी आणि आमटी भात आणलेलं होतं. इकडं बघा तीन वाजलेलं आहे, आम्ही इथं बसलेलो आहे. सगळी सगळेजण आलेत, मशीन येणार आहे म्हणून जेवून आम्ही पण बसलो जरा इथंच. आणि आता ये संध्याकाळी चार वाजता येणार आहे मशीन, त्यासाठी पोरं पण आलेत, सगळेच आलेत, ह्यांनी पण आल्यात. हे बघा झाडाखाली आम्ही इथंच बसून जेवलो आणि तवर ह्यांनी सगळे आलेत. चला इकडं मशीन आलेलं आहे, ते शेजारच्या रानात आहे, त्यांचं पण ज्वारी होतं. हे बघा आम्ही असं डीक केलेलं आहे आणि इथंच आता ट्रॅक्टर येणार आहेत. का मशीन आलेलं आहे आणि त्याला लावून आता मळणी चालू होईल. आणि मळणी झाल्यानंतर पो किती पोती ज्वारी ज्वारी झालं ते पण मी श दाखवलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कमेंटमध्ये पण विचारलं होतं मला किती पोती झाली ज्वारी म्हणून, आणि ह्या व्हिडिओमध्ये ते पण मी सांगितलेलं आहे आणि सुद्धा दाखवलेलं पण. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि पहिलं कसं मळणी करायचं, पहिलं मशीन ट्रॅक्टरला पूजा करून घ्यायचं असतं. पूजा हळदी कुंकू लावून नारळ फोडायचं असतं, म्हणून त्यासाठी इकडे मी पूजा करायला लागलो. हळदी कुंकू लावलं आणि मी घरात येताना साखर घेऊन आलो होतो. साखरचा नैवेद्य दाखव दाखवायचा आहे. आणि इकडे अगरबत्ती लावलेला आहे दादाने आणि ओवाळून घेतो आणि नारळ पण आणलेला आहे.
ज्वारी कसं खूप दिवस झालं ते काढून टाकलं होतं आणि कडबा ते खूप वाळलेला आहे, जरा पुढं गेलेलं आहे, म्हणून आम्ही गडबडीनं दोन दिवसात ते मोडून लगेच ताई आणि दादा ते सगळे आलेत म्हणून ते लगेच दोन दिवसात झालं ते. त्याने आता झाल्यावरच लगेच मशीनला टाकायचं म्हणून संध्याकाळीच मशीनला फोन करून विचारत बाबा मग येणार आहे म्हटल्यावर आम्ही दुपारी एक वाजता दोन वाजताच पूर्ण झालं. मग झाल्यानंतर लगेच फोन करून सांगितल्यावर मशीन पण आले. मग आता चार वाजता आलेलं आहे आणि आता मळणी सुरू झालेलं आहे, मशीन सुरू केलं आणि इकडे टाका लागल्या तर बघा ज्वारीचं कणसं. आणि हे प हे नाही आहे ते शेजारी शेजारच्या रानातलं आहे. त्यांनी पण त्यांचं पण झालं आज, म्हणून त्यांच्यात बाबा केले होते म्हणून त्यांनी पण आलेलं आहेत. आणि ह्यांनी म्हटले मी पण टाकतो म्हटलं, त्यांनी पण टाका लागल्यात. आणि इकडे मी, दादा, बाबा, ताई सगळेजण ते मशीनला कसं असं पटपट टाकायला पाहिजे म्हटले, मग आम्ही सगळेच टाकायला लागलो आणि की काय अर्धा तासात झालं ते. आणि मी पण ते पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे मळणी करताना मशीनमध्ये कसं टाकतात आणि कसं करतात हे मी पहिल्यांदाच बघितलं आहे. आणि गेल्या वर्षी त्यां ताई तेन होती, मोठ्या ताई तेन, आम्ही तिथं कोल्हापूरमध्येच होतो. ह्या वर्षी इकडंच आम्ही राणा ह्या वर्षी आम्हीच केलं आहे. आणि म्हणजे इतकं वर्षी आमचे चुलत सासरे तेन त्यांनीच करत होते आणि ह्या वर्षी आम्हीच केलं आहे म्हणून सगळे ज्वारीचं मळणी चालू आहे. आणि इकडं ऊस पण लावलेला आहे, सगळं करा लागलो आहे आम्ही. हे बघा ज्वारी ज्वारी इकडे एक पोती भरलेला आहे आणि दुसरा पण भरलेला आहे आणि इकडे तिसरं लावलेलं आहे. आणि एकूण किती पोती झालेलं आहे बघूया, पूर्ण मळणी झाल्यावर तुम्हीच बघा, कळेल तुम्हाला. ज्वारी बघा कसं पडायला लागल्यात. आणि पोतं इथं अडकवलेलं आहे आणि ते पोती भरल्यावर ते काढून दुसरं पोती लावायचं. आणि इकडे बाबा आहेत, ह्यांनी पण धरून थांबलेलं आहेत. आम्ही म्हटलं त्यांना तुम्ही तिकडं टाकू नका, तिथं पोतं धरून थांबा जावं म्हणून. कसं आहे त्यांचं ऑपरेशन झालं आहे त्यामुळे त्यांना ओझं काय उचलायचं नाही म्हणून त्यांना म्हटलं आम्ही इथं पोतं धरून उभारा तुम्ही म्हटल्यावर त्यांनी इकडं आलेत. आणि इकडं आता होत आलेलं आहे.
शे थोडंच राहिलेलं आहे. अर्ध्या तासात झालं ते म मळणी. जास्त नव्हतं, कारण कसं पीक तेवढं नाही, एवढं रानात जास्त असायला पाहिजे होतं, तेवढंच तर आलं आहे घरापुरतं. हे बघा एकूण किती झालं आहे, हे तीन ते लावलं एक चार पोती झालेलं आहे. हे पन्नास किलोचं पोती आहे, ते पन्नास किलोचं पोती चार झालेलं आहे बघा. आता पूर्ण झालेलं आहे मळणी. हे बघा ज्वारी कमी यायला लागल्यात, कारण तिकडं टाकायचं कमी झालेलं आहे. आणि हे असे आहे शेवटचं पोती आहे बघा. एकूण किती झाले, चार पोती झालेलं आहे ज्वारी. चला एक वर्षभर तर खायला होतं आहे घरला, तेवढं तर विकायचं आणायचं म्हणजे केवढं लागतं आहे पैसे. रानात कसं इथं पाणी नाही आहे, आम्ही ते पावसावरच पीक काढतो यात, तूर आणि ज्वारी तेवढंच. आणि तिकडं रानात कसं खालच्या रानात आहे बोर तेन आहे तिथं. इकडं झाला पूर्ण झालेलं आहे मळणी आणि पोतं पण भरून ठेवलेलं आहे. आणि आता ते मशीन चाललेलं आहे. आम्ही आता हे घरला घेऊन जायचं पो भरलेलं ज्वारीचं पोतं ते. आणि इकडं आता वाजले आठ वाजलेलं आहे, आठ साडेआठ वाजलेलं आहे. मी काय टाईम बघत बघितलं नव्हतं, खरं वाजलं असं साडेआठ नऊ. बघा इथं ज्वारीची पोती त्यांना आम्ही डोक्यावरनं आणि गाडीवर असं करत घेऊन आलो आम्ही. आणि इकडं मी स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि आता घरला यायला आम्हा आम्हाला सात वाजलं, कारण तिथलं सगळं घेऊन यायचं, पोती तेन घेऊन आलो, ते सगळं कागद बिगद आणलं आणायला म्हणजे वेळ झालं. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडे स्वयंपाक करून आता जेवायला जेवून आम्ही झोपायला वाजते अकरा. भाकरी एवढं करायला पाहिजे. भाकरी झाल्यानंतर भाजी आमटी सगळं झालेलं आहे. चला बाय बाय.